नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 12 डिसेंबर 2024, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज कांद्याचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात? तर आवक आज आपल्याला थोडीफार प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते, त्यामुळे दरावरती काही बदल झालेला पाहायला मिळते का हे आपण जाणून घ्यावं. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. नवीन कांद्याची आवक मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन कांद्याची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटी एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः 48 ते 50 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर सरासरी मार्केटमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर मिडियम क्वालिटीच्या मिडियम साईजच्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 40 रुपयापर्यंत मिडियम साईजच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक भरपूर आहे, त्याचबरोबर कांद्याचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळते. आवकचा परिणाम या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरावरती पाहायला मिळते. बरेच दिवसापासून कांद्याचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळते. तर आज या ठिकाणी 5 ते 10 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला कांद्यांच्या दरावरती पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार कांद्याचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळते. आवक जे आहे ते लहान साईजमध्ये कांद्यासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कांद्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी जास्त होताना पाहायला मिळतं. आवक पाहू शकता, या ठिकाणी लहान साईजमध्ये कांदा पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार कांद्याचे दर जे आहे ते आज थोडेसे कमी झालेले पाहायला मिळतात. तर जुन्या कांद्याची आवक जी आहे ते मार्केटमध्ये नाही म्हणलं तरी चालेल. तर कांद्याच्या दरामध्ये आज या ठिकाणी घसरण झालेली पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील.